विषय केलेला आहे. स्क्रीनवरती मुख्यमंत्री बोलतायत आणि खुर्च्या संपूर्ण खुर्च्या मोकळ्या आहेत. ह्या साईडला बी तीच बोंब आहे. हो का, इकडे तुम्ही लोक निघून चालले. मुख्य
baramatiत महायुतीचा महारोजगार मेळावा पार पडला. या रोजगार मेळाव्यात लाखो तरुणांना रोजगार मिळाला असं सांगण्यात आलं. परंतु आता या सभेचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. त्याचं झालं असं की मेळाव्याला फडणवीस, शिंदे, अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे उपस्थित होते. मात्र शरद पवार यांचं जसं भाषण संपलं तसं लोकांनी सभामंडपातून काढता पाय घेतला. सभामंडप अक्षरशः रिकामा झाला होता. लोक थांबायलाही तयार नव्हते. ज्या पत्रकाराने हा व्हिडिओ काढला त्याला देखील पोलिसांनी व्हिडिओ काढत असताना अडवण्याचा व धमकावण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील त्या पत्रकाराने व्हिडिओ काढून खरं काय ते दाखवलं. दुसरीकडे अजित पवारांना वाटलं baramatiत आपलं शक्ती प्रदर्शन दाखवू, पण झालं उलटच. baramatiचे लोक फक्त शरद पवारांनाच ऐकायला आले होते. त्यांचं जसं भाषण संपलं लोकांनी सभेतून काढता पाय घेतला आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावं लागलं. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
विषय केलेला आहे. स्क्रीनवरती मुख्यमंत्री बोलतायत आणि खुर्च्या संपूर्ण खुर्च्या मोकळ्या आहेत. ह्या साईडला बी तीच बोंब आहे. हो का, इकडे तुम्ही लोक निघून चालले. मुख्यमंत्री बोलतात इथं पण कोणी ऐकायलाच तयार नाही. असा कार्यक्रम झालेला आहे. बघा, मुख्यमंत्री बोलतात की थांबा की राव.
ऐकीत आई बाहेर नाही ऐकतो की.
हा बरं बाहेर बरं असू द्या, असू द्या.
ऐकतो की.
आता काय बोल. हा हा खरं तेच, खरं ते असं असू द्या. बघा आता तुम्हीच बघा कसा झाला कार्यक्रम. आम्हाला तर जास्त काय इथं धावण्यात म्हणजे आता काय धावायचं, काय गर्दीच नाही. हो का, सगळ्या खुर्च्या म्हणून रिकामे, लय अवघड झाला विषय. आणि लोक निघाले तिथे. हो का, मुख्यमंत्री बोलते ते लोक चालले तिथे काय कारण हो का म्हण चालला.